उद्या सांगली लोकसभेसाठी मतदान, निवडणूक यंत्रणा झाली सज्ज. मिरज मतदारसंघात परिवहन महामंडळाच्या बसेसमधून मतपेट्या मतदान केंद्राकडे रवाना. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काल प्रचार थंडावला, तर उद्या 7 मेला मतदान होणार आहे. तर 20 उमेदवारांचे भवितव्य उद्या होणाऱ्या मतदान दिवशी मतपेटीत बंद होणार आहे. तर 4 जूनला याचा निकाल लागणार आहे. मिरजेतील वैरण बाजार येथील शासकीय धान्य गोदामातून मिरज मतदारसंघातील मतपेट्या परिवहन महामंडळाच्या बसेसमधून निवडणूक कर्मचाऱ्यांकडून मिरज मतदारसंघातील मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आल्या. मतदान केंद्रावरील आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. मिरज मतदारसंघात एकूण 309 मतदार केंद्र आहेत. त्यापैकी 296 केंद्र व 13 ऑक्झिलरी केंद्र आहेत. वरील सर्व मतदान केंद्राकडे सर्व साहित्य, EVM machine आणि पथके रवाना करण्यात आली. प्रत्येक केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, पहिला मतदान अधिकारी आणि इतर दोन मतदान अधिकारी नेमलेले आहेत. तर प्रत्येक मतदान केंद्राच्या सुरक्षेसाठी एक पोलीस कर्मचारी असून एकूण 2000 कर्मचाऱ्यांचा स्टाफ यासाठी देण्यात आला असून मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी झोनल ऑफिसर तसेच पोलीस झोनल ऑफिसर देण्यात आला आहे. तर हे अधिकारी मतदान केंद्रावर फिरत राहून आलेल्या तक्रारींचे निरसन करून आवश्यक असल्यास कारवाईसुद्धा करणार आहेत. तर काही ठिकाणी महिलांसाठी पिंक बूथ तर अपंग मतदारांसाठी सुद्धा एक बूथ स्थापन केले असल्याची माहिती यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी दीपक शिंदे यांनी दिली. तर यावेळी मिरज विधानसभा निवडणूक अधिकारी डॉक्टर अर्पणा मोरे धुमाळ यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Roll sir.
Miraj 281 मतदारसंघांतर्गत आज या ठिकाणी वैरण बाजार मिरज या ठिकाणाहून साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. मिरज मतदारसंघामध्ये एकूण 309 केंद्र आहेत. त्यामध्ये मुख्य 296 केंद्र आणि 13 ऑक्झिलरी केंद्र अशी आहेत. या ठिकाणी प्रत्येक केंद्रावरती आज या ठिकाणी साहित्य देण्यात आलेलं आहे. सर्व EVM machines आणि सर्व पथके केंद्राकडे दुपारी 12:30 वाजता रवाना झालेले आहेत. प्रत्येक केंद्रावरती जे कर्मचारी नेमलेले आहेत त्याच्यामध्ये एक केंद्राध्यक्ष, पहिला मतदान अधिकारी आणि इतर दोन मतदान अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक केंद्राच्या सुरक्षेसाठी एक पोलीस कर्मचारी प्रत्येक मतदान केंद्राला देण्यात आलेला आहे. एक शिपाई कर्मचारी देखील आहे. टोटल जवळपास 2000 कर्मचाऱ्यांचा स्टाफ या ठिकाणावर आजला केंद्रावरती रवाना झालेला आहे. सर्व केंद्रांवरती उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये मतदान पार पाडण्यात येणार आहे. हे मतदान सुरक्षितरित्या पार पाडलं जाईल आणि फ्री अँड फेअर वातावरणामध्ये पार पाडलं जाईल यासाठी झोनल ऑफिसर आम्ही नियुक्त केलेले आहेत आणि झोनल पोलीस ऑफिसर देखील नियुक्त केलेले आहेत. ते सर्व त्या भागामध्ये फिरत राहणार आहेत. जिथं तक्रारी येतील त्या ठिकाणी ते अटेंड करणार आहेत आणि त्या ठिकाणी ते आवश्यक असेल तर ॲक्शन घेणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी आजला सर्व साहित्य वाटप झालेलं आहे.
जे कर्मचारी आणि त्या ठिकाणी एक्स्ट्रा कर्मचारी दिलेले आहेत. काही ठिकाणी पिंक बूथ, एक महिलांचं मतदान केंद्र देखील आपण एक केलेलं आहे. एक फक्त PWD voter म्हणजे अपंग मतदान कर्मचारी यांचं देखील एक केंद्र केलेलं आहे. ते या ठिकाणी सर्व प्रशिक्षण देऊन रवाना झालेले आहेत. उद्या सकाळी 7 ते 6 या वेळेत मतदान होणार आहे. सर्व आमची टीम सज्ज आहे. सर्व मतदारांना मी या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे आवाहन करतो की आपण उद्या सकाळी 7 ते 6 वेळेत केंद्रामध्ये पोहोचावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. धन्यवाद.